बघा, ए हा बी पेक्षा पन्नास टक्के जास्त कार्यक्षम आहे. जर बीला एक काम करण्यास अठरा दिवस लागतात तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल सर, असा प्रश्न आहे. इथं लिहितो नावे, ओके, कार्यक्षमतेची कार्यक्षमतेची टक्केवारी आणि इथं दिवस काम करण्यास लागणारे. ओके, लक्ष द्या ह्या तीन गोष्टी. त्यांची नावं बी आणि ए. ओके, गणित म्हणते ए हा बी पेक्षा पन्नास टक्के जास्त कार्यक्षम. हे मांडायचं कसं? जर बी हा शंभर टक्के कार्यक्षम आहे तर हा ए त्याहून पन्नास टक्के जास्त कार्यक्षम आहे, अर्थात इथं दीडशे टक्के ही त्यांच्या कार्यक्षमतेची टक्केवारी सर. आता गणित म्हणते बीला एक काम करण्यास अठरा दिवस लागतात. हा जो बी आहे एक काम अठरा दिवसात पूर्ण करतो. प्रश्न, एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल सर? इथं प्रश्नचिन्ह करायचं काय? इथं आडवी रेष आणि सरळ सरळ या पदांमध्ये भागाकार, जसं की लिहितो शंभर छेदस्थानी एकशे पन्नास, इकडं त्याला गुणीला हे पद अठरा, इथं गुणीला हा प्रश्न. लक्ष द्या, शून्याला शून्य गेला, दहा पंधरा एकाच पाड्यात आहेत, पाचच्या पाच दोन्ही दहा, पाच तेरी पंधरा, परत तीन एक तीन, तीन सख अठरा, उरल्या दोन आणि सहाचा गुणाकार, जसं की बारा दिवस. हे या काय प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.